हर हर महादेव. दुर्गा माता की जय. दुर्गा माता की जय. दुर्गा माता की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव. महादेव.
जय शिवाजी. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव. जय.
जय शिवाजी. जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव. महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. महादेव.
हर हर भारत माता की भारत माता की
महादेव. जय. जय.
शरद बुवा, ओ शरद
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी. दुर्गा माता की दुर्गा माता की दुर्गा माता की
जय. जय. जय.
हर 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 हर
महादेव. महा जय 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 भवानी.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वंदे वंदे वंदे
मातरम. मातरम. मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू राष्ट्र की हिंदू धर्म की जय श्रीराम.
जय. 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 जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
काली माता, दुर्गा माता, चंडी माता, भारत माता आणि आपल्या घरातली स्त्री म्हणजे आई, पत्नी, बहीण, मुलगी, हे दुर्गा मातेचंच रूप आहे. म्हणजे प्रत्येक घरात त्या आईच्या रूपात, त्या स्त्रीच्या रूपात एक मंदिर आहे. ते दुर्गा मातेचं रूप आहे, ते गोमातेचं रूप आहे, म्हणजे भारत मातेचं रूप आहे. त्याची जाणीव समाजाला व्हावी म्हणून ही दुर्गा माता दौड आहे.
घरातल्या मुली आहेत, आज नवरात्रीच्या उत्सवानिमित्त हे मी सांगू इच्छितो की आपल्या आसपासच्या ज्या मुली आहेत, कारण मुली आहेत तर हा धर्म टिकणार आहे. तुम्ही जर मुली दोन मिनिटं साईडला काढा तर आपला काहीही उपयोग नाही. तर मुलींना वाचवलं पाहिजे. लव जिहाद हे आता बाहेर आलेलं आहे, पण हे खूप पूर्वीपासून चालू चाल म्हणजे चालत आलेलं आहे. चौदाशे वर्षापासून हे चालत आलेलं आहे. त्यामुळे आपल्या जवळच्या मुली, बहीण, मित्र, मैत्रिणी सगळ्यांना तुम्ही सांगा की जी कोणी गावातली मुलांनी देव, देश आणि धर्म, मंदिर, गायी आणि स्त्रिया यांचं रक्षण करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळे एवढं जरी घरात रोज जरी सांगितलं संध्याकाळी शुभंकरोती करताना, मला असं वाटतंय की पोरं कट्टर तयार होतील. एवढंच फक्त सांगा की आवाज उठवायचा. ह्या ह्या पाच सहा गोष्टींमध्ये कधीही तुम्हाला दिसलं की बाबा इथं अत्याचार होतोय, हिंमत ही तुम्हीच वाढवायची मुलांची. एक बसायची वाट नाही बघायची.
उपस्थित आहेत. खरंच आम्हाला याचा अभिमान असला पाहिजे आणि त्यांनी जे आज आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं करत नाही, जे लढाईत शेवटपर्यंत आपले साथ देतील तेच आपले.
देशपांडे यांचे वंशज उपस्थित आहेत. त्यांचा आम्ही नवरात्र मंडळातर्फे एक छोटासा सत्कार करतो.
धन्यवाद पालवे साहेब आणि आमचे पोलीस सहकारी बांधव, आपले कायमच आम्हाला सहकार्य असतं.
आठवावे रूप
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिले तो योग,
म्हणून साजिरे तो योग,
राज्य साधनाची लगबग,
राज्य साधनांची लगबग
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बौद्ध जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.